नमस्कार. आता ऋषिकेश आणि जानकी जाऊन शेवटी आपल्या नानांना सयाजीच्या तावडीतून सोडवतात आणि घरी घेऊन येतात. आता सयाजीला मदत केलेली असते ऐश्वर्याने. ऐश्वर्याच्या सांगण्यावरूनच सयाजीने नानांना उचललेली असते. आता नाना घरी येऊन सगळं खरं सत्य सगळ्यांना सांगतात की जिन्यावरून मला जानकीने नाही तर या ऐश्वर्याने ढकलून दिलेलं आहे आणि मला या ऐश्वर्यानेच आता सयाजीच्या सांगण्यावरून किडनॅप केलं होतं. मी तुम्हाला सगळ्यांना सत्य सांगणार, मी बरा झालो आहे म्हणून ती घाबरली आणि तिने मला सयाजी करवी किडनॅप केलं. ते ऐकून आता सगळ्यांना धक्का बसतो. शर्वरीचा देखील ऐश्वर्याला ऐश्वर्याचा खूपच राग येतो. शर्वरी पुढे येते आणि ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली ग माझ्या नानांना किडनॅप करण्याची, लाज नाही वाटली तुला? आणि जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा किती चुकीचे आहे, ते काय काय करू शकतात हे सगळं मला सांगत होतीस, त्यांच्याबद्दल माझ्या मनात नको नको ते भरत होतीस, लाज नाही वाटली तुला असं वागताना, चल निघ इथून. तेव्हा जानकी म्हणते, ती कुठे जाणार, तिला तर आता आपण स्वतः पोलिसांच्या ताब्यात द्यायचं. आता ऐश्वर्या हादरते, ती सारंगकडे बघते, पण सारंगला सुद्धा ऐश्वर्याचा खूप राग आलेला असतो. तो खाली मान घालून उभा असतो, तो काय बोलणार. आता नानांना बघून सुमित्राला खूपच बरं वाटतं. सुमित्रा लगेच जाऊन पुरणाची पोळी घेऊन येते आणि नानांना भरवते. नाना देखील खूपच खुश होतात. आता सुमित्रा ही जानकीला आणि ऋषिकेशला म्हणते, आज फक्त आणि फक्त तुमच्यामुळे यांचा जीव वाचला आहे, तुम्हीच यांना सोडवून आणलं. आता जानकी म्हणते, ऋषिकेश पोलिसांना फोन करा, नानांना जिन्यावरून ढकलून देणारी ऐश्वर्या आहे हे नाना आता स्वतः पोलिसांना सांगतील. तेव्हा ऋषिकेश म्हणतो ठीक आहे. आणि तिकडे सयाजीला सुद्धा पोलिसांनी फरफटत पोलीस स्टेशनला नेलेली असते. आता इकडे पोलीस येतात आणि ते ऐश्वर्याला सुद्धा फरफटत पोलीस स्टेशनला घेऊन जातात. आता बाप आणि लेकीला पोलिसांनी फरफटत पोलीस स्टेशनला नेलेलं असतं, ते बघून सारंग हादरतो. सारंगला आता काय बोलावं ते समजत नाही, कारण सारंगचं तोंड जानकी आणि ऋषिकेशने बंद केलेलं असतं. तर इकडे पोलीस ऐश्वर्याला आणि सयाजीला थर्डडिग्री देत असतात आणि दोघंही घाबरून ते सत्य ओकतात. आता ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. आता पोलीस हे म्हणतात, तुम्हाला काही आता इथून तुमची सुटका होणार नाही, कारण तुमचा गुन्हाच तसा आहे. आता जानकीने तर पोलीस कंप्लेंट केलेली असते. जानकी जोपर्यंत कंप्लेंट मागे घेणार नाही तोपर्यंत सयाजी आणि ऐश्वर्या आता सुटू शकत नाहीत. त्यामुळे आता सारंगला मोठं टेन्शन आलेलं असतं. तर इकडे शर्वरी ही नाक घासून जानकी आणि ऋषिकेशची माफी मागते, खरंच दादा वहिनी चुकलं माझं, मी त्या ऐश्वर्यावर आंधळा विश्वास ठेवला आणि तुम्हाला नको नको ते बोलले, खरंच मला माफ करा, माझं चुकलं. तेव्हा जानकी म्हणते, ठीक आहे ना सर शर्वरी वंश, तुम्हाला तुमची चूक लक्षात आली ना, त्यातच सगळं आलं, तुम्हाला माफी मागायची काहीच गरज नाही, कारण तुमच्यासमोर चित्रच असं उभं केलं होतं, कुणीही त्यावर विश्वास ठेवेल. पण आता शेवटी काय झालं बघितलं ना, अहो नेहमी दुसऱ्यासाठी खड्डा खणला ना की आपणच त्या खड्ड्यात पडतो हे ऐश्वर्याला माहीतच नव्हतं वाटतं, म्हणूनच माझ्यासाठी खणलेल्या खड्ड्यात ऐश्वर्या स्वतःच पडली. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.